जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही फ्रेशर्स आहात, चांगल्या जॉबच्या शोधात असाल, तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे आहे, महत्त्वाचं म्हणजे ट्रेनिंग पाहिजे आहे, ती पण मोफत, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रांमध्ये कोणी जॉबच्या शोधात असाल, त्याला ट्रेनिंग पाहिजे आहे, तर नक्की त्यांच्यासोबत शेअर करा. ऐंशी हजार प्लस जागा आहेत. यस, इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आहे, ज्यामध्ये तुम्हाला full time permanent job opportunity सुद्धा आहे, ऑफर सुद्धा आहे. त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे अर्जंट भरती आहे, भरपूर साऱ्या ठिकाणी वॅकन्सी आहे. आणि जर तुम्हाला रिमोट पाहिजे, म्हणजे जिथून तुम्ही आहात तिथून तुम्हाला काम करायचं आहे, तरी तुम्ही हे काम करू शकताय. बघा, जी पण माहिती आणतो ती एज्युकेशनल इन्फॉर्मेशन पर्पज आणतो, जेणेकरून अनेक विद्यार्थी आहे, जॉब सीकर्स आहे, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचू शकेल आणि ते जॉबसाठी अप्लाय करू शकेल. आता डिटेलमध्ये समजून घ्या. त्याआधी तुम्ही कुठल्या शहरात आहात, कुठल्या प्रकारचे जॉब अपडेट पाहिजे, म्हणजे बँकिंग पाहिजे, प्रायव्हेट सेक्टर पाहिजे आहे, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट पाहिजे, नक्की कमेंट करा, जेणेकरून ते पण व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणू शकेल. त्यामुळे अशाच माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय दोन हजार सव्वीसचा ग्रँड इंटर्नशिप कार्निवल अप्लाय करणं सुरू झालंय. ऐंशी हजार प्लस इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी आहे, भरपूर मोठा नंबर आहे, पण ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे. त्यामुळे तुम्हाला Maharashtra त पाहिजे तर Maharashtra त पण भरपूर जागा आहे. कशा प्रकारे शोधायचं ते पण सांगणार आहे. महत्त्वाचं म्हणजे साडेसात हजार प्लस कंपन्या आहे, जसं ॲस्ट्रोटॉक झालं, टाटा झालं, त्याच्यानंतर कार्स ट्वेंटी फोर झालं, यांसारख्या कंपन्या आहे. आणि चांगला स्टायपेंड तुम्ही मिळू शकताय, ऐंशी हजार पर्यंत आहे. मग काही ठिकाणी पाच हजार पण आहे, दिवसातनं एखादा तास काम असेल, काही ठिकाणी पन्नास हजार पण आहे, काही ठिकाणी पाच हजार पण आहे, दहा हजार पण आहे. डिपेंड करताय तुम्ही कुठल्या प्रोफाईलला अप्लाय करताय, कुठलं स्किल तुमच्याकडे आहे किंवा तुम्हाला कशासाठी इथे अप्लाय करायचंय. ओके, अजून खाली स्क्रोल केल्यानंतर बघा अप्लाय करणं सुरू झालेलं आहे. दहा अजून दिवस तुमच्या हातात आहे अप्लाय करण्यासाठी. अप्लाय कसं करायचं तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, फर्स्ट कमेंटमध्ये, आपल्या व्हॉट्सअप टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे, इंस्टाग्रामवर पण मिळून जाईल. जस्ट तुम्हाला इथे गुगल सोबत लॉग इन करून घ्यायचं आहे किंवा तुमचा ईमेल ॲड्रेस, पासवर्ड, नाव, आडनाव टाकून रजिस्टर करायचं आहे. तुमचे डिटेल्स टाकून तुमचं इथे अकाउंट क्रिएट होईल. आता इथे बघा मी गुगल सोबत लॉग इन केलंय तर अप्लाय नाव आलंय आणि खाली स्क्रोल केल्यानंतर भरपूर साऱ्या वॅकन्सीज तुम्हाला दिसून जाईल. जसं की बघा आता ही गुरगावमध्ये व्हिडिओ एडिटिंग मेकिंगचं आहे. तर अशा अनेक ठिकाणी आहे, Maharashtra मध्ये अनेक ठिकाणी आहे. जर का तुम्हाला जिथे राहतात, म्हणजे तुम्ही कॉलेज स्टुडंट आहात, तुम्हाला सकाळी कॉलेज आहे किंवा दुपारी कॉलेज आहे किंवा क्लासेस आहे, M P S C U P S सीची तयारी करताय, पण काहीतरी इन्कम पाहिजे आहे, तर रिमोट वॅकन्सी म्हणजे वर्क फ्रॉम होम अपॉर्च्युनिटी सुद्धा असणार आहे. बघा यांच्या ऑफिशियल पेजवरून सगळी माहिती देतोय. मग सोशल मीडिया मार्केटिंग झालं, इथे बघा ही अपॉर्च्युनिटी आहे. त्याच्यानंतर बघा वेब डेव्हलपमेंटची आहे, बिझनेस डेव्हलपमेंटची आहे. पुन्हा खाली स्क्रोल करा, सोशल मीडिया मार्केटिंग आहे, व्हिडिओ एडिटिंग आहे, टॅलेंट ॲक्विजिशन आहे, ई कॉमर्स सेल्स बिझनेससाठी आहे, सोशल मीडिया मार्केटिंगसाठी आहे, इन्फ्लुएन्सर मार्केटिंगसाठी आहे, सोशल मीडियासाठी. थोडक्यामध्ये सध्याचे ट्रेंडिंग स्किल आहे.
Digital marketing, social media marketing, video editing, reel editing, graphic design, web development यांसारखं जर नॉलेज तुमच्याकडे आहे, स्किल्स तुमच्याकडे आहे आणि नसेल तर कशा प्रकारे तुम्ही मोफत घर बसल्या शिकू शकताय ते पण मी तुम्हाला सांगतो. जसं की तुम्ही ते बघू शकताय व्हिडिओ एडिटिंग प्रीमियर प्रो, जे की one of the best software आहे. आपली पण एडिटिंग त्याच सॉफ्टवेअरवरून होत असते, तर यावरून तुम्ही हिंदीमध्ये शिकू शकणार आहात. इथे बघा हा फ्री कोर्स आहे, इथे बघा दिले cost free, yes hundred percent free आहे, घर बसल्या शिकू शकताय. एक्सरसाइज आहे, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकली व्हिडिओ बघून शिकायला मिळणार आहे. मग नेमकं व्हिडिओ एडिटिंग काय असते, प्रीमियर प्रो काय, basic of video editing, graphic design, त्याच्यानंतर कलर करेक्शन कसं करायचं. भले तुम्ही ते जॉब करा नाही का नका करू, पण तुमचं प्रत्येकाचं इंस्टाग्रामवर अकाउंट असेल, फेसबुकवर अकाउंट असेल, तर तिथे तुम्हाला स्वतःचे व्हिडिओ भारी भारी बनवून टाकायचे असेल तर हा कोर्स तुम्हाला कामाला येणार आहे. बघा जॉब करायचा नाही करायचा तुमच्यावर आहे, भले तुम्ही जॉब नका करू, हा जर प्रीमियर प्रोवर जर का तुम्ही मास्टर की मिळवली तर तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरू करू शकताय व्हिडिओ एडिटर म्हणून आणि चांगली इन्कम करू शकताय, फ्रीलान्सिंग करू शकताय. सो चांगली अपॉर्च्युनिटी, नॉलेज वाढवलं पाहिजे. मग ऑडिओ प्रोडक्शन झालं, आफ्टर इफेक्टमधले जे इफेक्ट इफेक्ट असतात, ट्रान्झिशन असतात, हे सगळं काही, ट्रॅव्हल व्लॉग तुम्हाला करायचं आहे जसं की ते तुम्ही करू शकताय. कलर करेक्शन, कलर ग्राइंडिंग आहे, मल्टी कॅमेरा एडिटिंग कशी करायची, त्याच्यानंतर हॉरर मूवी आहे, हे कशा प्रकारे करायचं, तर टोटल तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग इथे शिकायला मिळणार आहे. One of the best course असणार आहे, त्यामुळे जे एलिजिबल आहे त्यांनी नक्की इथे करून घ्या. जस्ट तुम्हाला एनरोल फॉर फ्री म्हणायचं आहे, याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन आणि तुम्ही तिथून हे शिकू शकताय. त्यानंतर पुढचं आहे सोशल मीडिया मार्केटिंग आणि हा पण कोर्स इंग्लिशमध्ये आहे, हिंदीमध्ये पण पाहिजे तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. हा पण फ्रीमध्ये आहे, तुम्ही कमेंट करा हिंदी, हिंदीवाला पण मी तुम्हाला देऊन टाकेल. ह्याच्यात पण आहे थोडक्यात सोशल मीडिया मार्केटिंग काम कसं करतं, इकोसिस्टीम काय, त्याच्यानंतर basic of social media marketing, त्याच्यानंतर मग गुगल ॲड झालं, फेसबुक ॲड झालं, इंस्टाग्राम ॲड झालं, त्याद्वारे आपण आपला बिझनेस कसा वाढू शकतोय, समजा आपण एखाद्या कंपनीसाठी काम करतोय त्या कंपनीची ग्रोथ कशी करू शकतो, सोशल मीडिया अकाउंट कशा प्रकारे वाढू शकतोय, आपली रीच कशी वाढू शकतोय. आजकाल काळाची गरज आहे. तुम्ही बघा भरपूर सारे Maharashtra मध्ये हॉटेल्स वगैरे आहे, त्यांनी सोशल मीडिया वापरून खूप मोठ्या प्रमाणात ग्रोथ घेतली आहे. म्हणजे त्यांचं हॉटेलिंगचा तर बिझनेस होतोच आहे, मग तुम्ही सोशल मीडियावरून कोलॅबरेशन मिळत आहे, प्लस सोशल मीडियावरून पैसे पण कमवत आहे. सो तिन्ही चारी बाजूने पैसे येतात. त्यामुळे सोशल मीडिया आजच्या काळातलं असंच केलं आहे. काही दिवसानंतर ए आय याची सगळी जागा घेतोय, आजही घेणारच आहे, पण जर आपल्याला ऑलरेडी नॉलेज असेल तर अजून सोपं होणार आहे. ओके, मग सोशल मीडिया ॲड झालं, स्ट्रॅटर्जी झालं, मीडिया अनालिटिक्स झालं, समरी झालं, हे सगळं तुम्हाला शिकायला मिळणार आहे आणि हे शिकणं हंड्रेड पर्सेंट मोफत आहे. पण जर का तुम्हाला कोर्स पाहिजे असेल भारत सरकार ए I C T skill इंडियाचं, तर इथे नऊशे नव्याण्णव रुपये फी द्यावा लागेल जर का सर्टिफिकेट पाहिजे. पण इथे जर तुम्ही अप्लाय करताय तर तुमच्याकडे कोणी सर्टिफिकेट मागत नाहीये. मग तुमच्यासाठी काही वॅकन्सी मी काढल्या आहे, जसं की बघू शकताय व्हिडिओ एडिटर आणि रील शॉर्ट.
जसं की यूट्यूबवर शॉर्ट असतात, रील्स असतात, जर त्याची एडिटिंग तुम्हाला जमली तर तुम्ही व्हॉट्सअपवर स्टेटस जरी ठेवला तरी दहा जण आज तुम्हाला म्हणतील भाऊ माझा रील एडिट करून घे, जर हे दोनशे घे, पाचशे घे, पन्नास घे, जे पण असेल ते डिपेंड करतं तुमची एडिटिंग कशा लेवलची. ओके, तर तेच इथे काम असणार आहे. तीन महिन्याचं आहे, बारा हजार रुपये प्रति महिना मिळत आहे. आणि काम काय करायचं तर बघा इथे प्रीमियर प्रो दिले. जर का तुम्हाला प्रीमियर प्रो आलं तर one of the best editing तुम्ही करू शकणार आहात. हे सगळे जे सॉफ्टवेअर आहे हे व्हिडिओ एडिटिंगचे आहे, पण यापैकी एका सॉफ्टवेअर जरी तुम्ही मास्टर की मिळवली तर सिमिलर एडिटिंग तुम्ही कुठल्याही याच्यात करू शकताय. ओके, बाकी इथे बघा सर्टिफिकेट मिळणार आहे, लेटर ऑफ रिकमेंडेशन मिळणार आहे आणि फ्लेक्झिबल अवर्स आहे. असं नाही की सकाळी भाऊ नऊला जॉईन कर आणि पाच वाजेपर्यंत, असं नाही आहे. त्यांनी तुम्हाला फुटेज पाठवले आहे, भाऊ मला आज अशा प्रकारचं रील एडिट करून पाहिजे सकाळी किंवा संध्याकाळी सहापर्यंत. मग तुम्ही बारा वाजता करा, एक वाजता करा, दोन वाजता करा, एका तासात करा, अर्धा तासात करा, पंधरा मिनिटात करा, सगळं फ्रीडम तुमच्याकडे असणार आहे. त्यामुळे सांगतो स्किल डेव्हलप करा, जेणेकरून तुम्ही एम पी एस सीचा अभ्यास करताय, गव्हर्नमेंट एक्झामचा अभ्यास करताय, तर ते करता करता पण तुम्ही चांगली इन्कम जॉब करू शकताय, चांगलं करिअर करू शकताय. ओके, इथे बघा दिले अप्लाय नाव, यावरून आपण अप्लाय करू शकतोय. ओके, त्याच्यानंतर पुढे पण व्हिडिओ एडिटिंगचाच आहे, कारण की व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स दिला त्यामुळे त्या रिलेटेड तुम्हाला वॅकन्सी सांगतोय. जर का तुम्ही यांच्या पेजवर आले तर तुम्हाला भरपूर सारे दिसतील. इथे बघा अनेक आहे, ॲनिमेशन आहे, अकाउंटिंग आहे, ऑडिटिंग आहे, ऑपरेशन आहे, डिजिटल मार्केटिंग आहे, अशा अनेक प्रकारचे आहे. हिंदी ट्रान्स्क्रिप्शनचा आहे, बिझनेसचा आहे, बिझनेस कन्सल्टंटचा आहे, त्याच्यानंतर बघा व्हिडिओग्राफरचा आहे, व्हिडिओ एडिटिंगचा पुन्हा आलेला आहे, असे अनेक सारे आहे. फक्त तुम्हाला कष्ट घ्यावे लागले. इथे बघा किती पेजेस आहे, जवळपास चौतीस पस्तीस म्हणजे जवळपास पन्नास प्लस पेजेस इथे आहे. यामध्ये वॅकन्सी असणार आहे. मग आता तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे तुम्हाला शोधावं लागेल. समजा मी राहतोय पुण्यात राहतोय, नाशिकमध्ये राहतोय, तर मग नाशिकमध्ये आहेत का हे शोधावं लागेल. जर नसेल तरी इथे ज्या रिमोट अपॉर्च्युनिटी आहे तिथे तुम्ही अप्लाय करू शकताय. ओके, समजतंय? समजत असेल तर आता पुढची वॅकन्सी बघू. ओके, पुढची वॅकन्सी पण व्हिडिओ एडिटरची आहे, ही मुंबईसाठी आहे. मग जो मुंबईमध्ये ऑफिस जॉब ज्याला पाहिजे आहे तो इथे अप्लाय करू शकतोय आणि ज्याला जिथून आहात तिथून करायचंय तर तो इथे करू शकतोय. ओके, तर तुमच्यावर डिपेंड करतं. इथे पण सॅलरी सिमिलर आहे. त्याच्यानंतर इथे बघा काय दिलेलं आहे, ॲडॉब फोटोशॉप आणि video editing. Photoshop Premiere Pro सारखंच आहे, त्याचं पाहिजे तर तुम्ही कमेंट करा. फोटोशॉप त्याची पण लिंक मी तुम्हाला देऊन टाकेल, फ्री कोर्स आहे तो पण तुम्ही शिकू शकताय. ओके, बाकी इथून दिले अप्लाय नाव. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीच कोणाला security deposit, registration fee, laptop fee, do not pay any rupees, कारण की जेवढे पण आपण व्हिडिओज बनवतोय ते एज्युकेशनल इन्फॉर्मेशन व्हिडिओज आहे. ही माहिती बघू शकताय तुम्ही आणि यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून, त्यामुळे कधी पण तुम्हाला कोणाला पैसे द्यायचे नाही. ओके, पुढची जी आहे ते सोशल मीडिया मार्केटिंगची आहे, तर याचा कोर्स मी तुम्हाला ऑलरेडी दिला आहे. यामध्ये सगळं तुम्हाला सोशल मीडिया मार्केटिंग शिकायला मिळेल, प्रॅक्टिकली अनुभव मिळेल. चार पॉईंट सात रेटिंग आहे, असं नाही की टामटूम देतोय, चांगला कोर्स देतोय, चांगलं नॉलेज तुम्हाला मिळेल आणि फ्रीमध्ये मिळेल. ओके, तर सोशल मीडिया इथे अप्लाय करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं काम चांगलं असेल, चार महिन्याची ही इंटर्नशिप आहे, जर तुमचं काम चांगलं असेल तर तुम्हाला इथे जॉब ऑफर सुद्धा मिळते थ्री एल पी ए पर्यंत, म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला तीन लाखांचं पॅकेज सुद्धा मिळतंय. ओके, तर चांगली अपॉर्च्युनिटी आहे. बाकी काम काय करायचं तर जे पण कंपनीचे सोशल मीडिया आहे म्हणजे इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, त्यावर पोस्ट टाकणे किंवा शेड्यूल करणे, वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे दसरा दिवाळी आल्यावर कशा प्रकारे स्टेटस ठेवतो तशा प्रकारे पोस्ट टाकणे असं तुमचं काम असतं. ओके, बाकी सगळी माहिती दिलेली आहे इथे. Letter of recommendation, certificate, flexible hours, पाच दिवस काम आणि जॉब ऑफर, एवढे सगळे बेनिफिट असणार आहे. ओके, आणि महत्त्वाचं म्हणजे तीन लाख रुपयांपर्यंत पॅकेज मिळत आहे जर का तुम्ही ते परमनंट जॉबसाठी सिलेक्ट झाले. इथे बघा दिले अप्लाय नाव. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी सोळा जणांना भरतीसुद्धा केलं आहे, त्यामुळे ॲक्टिव्हली भरती करते ही कंपनी, तर इथे तुम्ही अप्लाय करा. पुढची जी पोस्ट आहे ज्यांना बिझनेस डेव्हलपमेंटसाठी अप्लाय करायचं आहे, एन जी ओसाठी आहे, ते पण इथे करू शकताय. पंधरा हजार रुपयांपर्यंत सॅलरी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे थोडक्यात काय आहे तर अनेकांना एन जी ओ रिलेटेड काम करायला आवड असते, तर ते इथे अप्लाय करू शकताय. पुढची जी पोस्ट आहे ती ई कॉमर्स असोसिएटची आहे, हे पण तुम्ही कुठूनही करू शकताय, Maharashtra तनं काय भारतातनं कुठूनही तुम्ही बघताय तरी हे तुम्ही करू शकताय. बाकी इथे बघा अजूनपर्यंत कोणी अप्लाय केलं नाही, तुम्ही फर्स्ट असणार आहे. यासाठी कुठले कुठले स्किल्स पाहिजे, जेव्हा पण आपण एखाद्या वॅकन्सीवर क्लिक करतो ते तिथे वाचा, स्किल्स रिक्वायर्ड म्हणजे आम्हाला हे स्किल्स पाहिजे आहे. पण जर का माझ्याकडे हे टीम मॅनेजमेंट नाही आहे, ऑपरेशन नाही आहे, कंटेंट मॅनेजमेंट मला जमत नाही, तर मला इथे अप्लाय करून काय फायदा नाही, कारण की माझ्याकडे ते स्किल्स नाही आहे, तर माझं सिलेक्शन होणार नाही. त्यामुळे जिथे स्किल्स आहेत तिथेच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर अशा भरपूर साऱ्या वॅकन्सीज आहे, जस्ट तुम्हाला बघायचं आहे तुमच्याकडे कुठलं नॉलेज. ओके, आता जसं की बघा इथे नवी मुंबईमध्ये, तर यावर मी क्लिक करतो. मग काम काय तर आलं मेकॅनिकल डिझाईन आणि प्रोटोटायपिंग, हे जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही ते अप्लाय करू शकताय. हायब्रिड आहे म्हणजे एक तर तुम्ही ऑफिसमधून करू शकताय, घरूनही करू शकताय. ओके, इथे जॉब ऑफर सुद्धा मिळते फोर एल पी ए पर्यंत. तर अशा प्रकारे भरपूर साऱ्या चांगल्या चांगल्या ऑपॉर्च्युनिटी आहे. जस्ट तुम्हाला अप्लाय नावावर क्लिक करायचं आहे आणि हा पूर्ण फॉर्म तुमच्यासमोर आला आहे. मग तुमचं नाव, आडनाव, mobile number, email address, education काय झालेलं आहे, वर्क एक्सपिरियन्स काय आहे, त्याच्यानंतर काही ॲक्टिव्हिटी केली आहे का, ट्रेनिंग कोर्स कुठला केला आहे, तर हे जे कोर्स तुम्हाला देणार आहे त्याचे नावं तुम्ही इथे टाकू शकताय. सर्टिफिकेट घेतले तर सर्टिफिकेट टाकू शकताय. स्किल्स कुठले कुठले आहे तर बघा ॲडोब फोटोशॉप आहे, तर म्हणजे जिथे तुम्ही अप्लाय करताय इथे दिलं असतं कुठले कुठले स्किल्स पाहिजे. इथे बघा दिले हे स्किल्स पाहिजे, मग तुम्ही इथे टाकू शकता. येस, आफ्टर इफेक्ट मला येतं, मग इथे आफ्टर इफेक्ट टाका. जसं की बघा फोटोशॉप टाकलंय, डिजिटल ॲडव्हर्टायझिंग टाकलंय, एस ई ओ टाकलंय, तर हे टाका तुम्ही. तुमचं काही पोर्टफोलिओ असेल, कुठे व्हिडिओ एडिटिंग वगैरे केली असेल तुम्ही, काही सॅम्पल असेल तर त्याची गुगल ड्राईव्ह लिंक इथे टाका. सगळं टाकून इथे ॲप्लिकेशन सबमिट करायचं. तर भरपूर साऱ्या जागा आहे, सगळं दाखवायला गेलं तर भरपूर सारा वेळ लागेल, त्यामुळे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये फर्स्ट कमेंटमध्ये टाकले, तिथे जा, एक्सप्लोअर करा. भरपूर साऱ्या अपॉर्च्युनिटीज आहे. हे कोर्स त्याची पण लिंक दिली आहे, ते पण शिकून घ्या आणि चांगलं करिअर करा. अशाच एज्युकेशनल इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय Maharashtra.